या ठिकाणी लाडकी बहीण योजना गेली, त्यानंतर लाडका भाऊ योजना येऊन गेली. या योजना बघितल्यानंतर मला आवर्जून या ठिकाणी बोलावं असं वाटलं की लाडक्या बहिणीसाठी बसचं मोफत आहे, पदवीपर्यंत शिक्षण मोफत आहे आणि याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियातून मुख्यमंत्री साहेब असतील किंवा सरकार असेल यांच्याबद्दल बोलल्यानंतर आज लाडका भाऊ सुद्धा ही एक योजना या ठिकाणी आणण्यात आली. पण मुद्दा असा आहे की जे शैक्षणिक साहित्य असते किंवा शिक्षणाला उपयोगी लागणाऱ्या गोष्टी असतात त्यावर जी सरकारकडून GST आकारली जाते, ही GSTची सूट जर मिळाली तर लाडक्या भावाला कुठेतरी फारच मदत होईल असं माझी एक या ठिकाणी भावना आहे. आणि माझी अशी एक भूमिका आहे की सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शैक्षणिक साहित्य आणि शेतीचं जे साहित्य आहे त्यावरची GST कमी करता आली तर कमी करण्यात यावी, हटवून टाकता आली तर फारच चांगलं, कारण त्या पद्धतीने शेतकऱ्याला म्हणा किंवा युवकांना म्हणा शिक्षणाच्या माध्यमातून थोडीशी मदत होईल. आणि शक्यतोवर जेवढे विद्यार्थी आहेत हे शेतकऱ्यांचेच लेकरं आहेत की ज्यांना या दोन्हीकडून त्यांना भूदंड हा भरावा लागत असतो आणि त्यांना कुठेतरी सवलतही होईल आणि त्यांना पुढे जाण्यासाठी एक सरकारकडून मदतही होईल अशी माझी भूमिका आहे. म्हणून सरकारने शैक्षणिक साहित्यावरील जी GST आहे ती GST कमी करावी किंवा काढून टाकले तरी हरकत नाही. या माध्यमातून सरकारकडून काहीतरी उपाययोजना किंवा निर्णय घेण्यात यावा अशी माझी या ठिकाणी सर्व महाराष्ट्राच्या वतीने सरकारला विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.